नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण सगळं ही जिन्नस कॅनडाला पाठवायचे आहेत बघा कुरेलना. तर मेथीचं लाडू, आळीचं लाडू, डिंकाचं लाडू, ड्रायफ्रूट लाडू आणि सुंटुडा. ही प्रियंकाच्या सासूबाईने दिलेलं आहे ड्रायफ्रूट लाडू आणि ही विद्याच्या सासूबाईने दिलेला आहे ते डिंकाचा लाडू आणि ही मी बनवलेलं आहे तर मेथीचं लाडू. हे आळवीचं लाडू बनवले आहेत बघा. ह्याला कोण हलीम म्हणतं, कोण आवीळ म्हणतं. सुंटोडा बन बनवला मी खारी खोबऱ्याचाही अशा पद्धतीनं. तर हे सर्व आपल्याला वजन करून कॅनडाला पाठवायचं आहे मुलीकडं माझ्या. तर म्हणलं चला इनबाईनं दिलेलं पण तुमच्या संग शेअर करावा. तिच्या सासूबाईने दिलेला आहे, दोन नंबरच्या मुलीच्या सासूबाईने दिलेला आहे, तर तुमच्या संग शेअर करा बोलले मी आता, म्हणून मी तुम्हाला दाखवते. मस्त त्यांनी पण बनवले तर खूप छान झाले ते, टेस्टी येतं. ड्रायफ्रूट लाडू, डिंकाचा लाडू, असं आमचं मिळून सगळ्यांचं तिघींचं पाच पदार्थ झाले आता. तर ही आम्ही आता सगळं मी कॅनडाला पाठवणार आहे कुरेलनं. तर कुरेलवाला पण थोड्याच वेळात येतो बोललेला आहे. अशा पद्धतीनं आम्ही सर्व बनवलेलं आहे बघा. तर ही डिंकाचा लाडू सुंटोडा मी काढून घेतला आहे आता झाकणामध्ये. हे अशा पद्धतीने सगळं लाडू झालेला आहे. इथं चवीला पण अप्रतिम झाले. तर मी चव घेऊन आम्ही सगळ्यांनी बघितले इनिंच्या लाडवांची. तुमच्या संग पण शेअर करा म्हणलं, तुम्हाला पण सर्व दाखवावा. अशा पद्धतीने आम्ही बनवून घेतले सगळ्यांनी. आता आपण वजन करणार आहे. तर मी डिंकाचं सॉरी मिरच्या लाडूचं तर वजन केलेलं होतं. ही इनबाईचं लाडू आहे, म्हणजे तिच्या सासूबाईचं लाडू आहे, प्रियंकाच्या. दीड किलो लाडू आहे. थोडं दीड किलोच्या वरतीच आहे, पण थोडं चार पाच काढून ठेवले आता. अशा पद्धतीने दीड किलो लाडू त्यांचा येतात. म्हणजे आपल्याला वजनानं द्यायचं आहे सगळं, म्हणताना आपण वजन करायला लागलो आहे. आता विद्याच्या सासूबाईचं बनवूया आपण, वजन करूया. तिचं सातशे ग्राम आहे. तर मी आळीच्या लाडूचं वजन केलं नव्हतं, तर आळीच्या लाडूचं वजन करूया.
हे लाडू चारशे ग्राम भरलेला आहे. इथं आपण सगळं शंभर शंभर अंदाजानं घेतलं पण शंभर शंभर ग्रामच असणार आहे ते. बरोबर बघा, चारशे ग्राम चव्वेचाळीस भरलेला आहे आपला आवळीचा लाडू. तर आता आपण भरणीत भरून घेऊया. आता ही भरणीतच पॅक करून आपल्याला पाठवायचे त्यांच्याकडं, म्हणून मी भरणीत भरून घेते. तुम्हाला तर असं बाहेर कुठं पाठवायचं असलं तुम्ही कुरिअरनं पाठवू शकताय. अगदीच सोप्या पद्धतीनं बनवून आपलं कुरिअरनं पाठवायचं. तुम्हाला पाठवायचं असलं तर, तुमचं कोण बाहेर असलं तर तुम्हाला असं काय पाठवायचं तुम्ही पाठवू शकताय. आता ही भरणीत मी भरून ठेवल्यात बघा. झाकण लावलं तर अजिबात हलत नाही, तर ही लाडू अजिबात फुटत पण नाहीत आता जास्त. असं भरणीमध्ये द्यायचं लाडू, झाकण पॅक बसवून. खूप सुंदर दिसते बघा ही काचेच्या भरणीत, म्हणजे प्लॅस्टिकची भरणी आहे पण दिसायला खूप सुंदर दिसते. तशा पद्धतीने मी ही लाडू भरून ठेवले. आता दाखवते तुम्हाला हलत नाही म्हणून. आता आपण मेथीचे लाडू भरून घेऊया. बरणी स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या, सुकवून, म्हणजे खराब ओलापणा त्याला लागणार नाही आणि लाडू आपलं खराब होत नाही. तर हे लाडू अगदीच दोन महिने तीन महिने सहज टिकतात आरामशीर. आणि तिकडं तर जास्त असं ऊन जास्त नसते, बर्फ पडतो जास्त, थंड वातावरण असतं, जास्त दिवस टिकतात तिकडं. अशा पद्धतीने आपण भरणीत भरून द्यायचं. सगळ्यांनाच आनंद होत आहे की हे लाडू बनवून पाठवायला मुलीच्या सासूबाईला मला. तर अशा पद्धतीने आपण झाकण लावून ठेवले. आता सुंटुडा काढूया. सुंटुड्याचा डबा उघडून घेऊया आपण. चांगला दोन किलो सुंटुडा झाला होता ही, पण आपल्याला एवढा द्यायचा जास्त म्हणजे दीड किलोपर्यंत द्यायचा आहे. इकडे तिकडं जातोच टेस्ट बघण्यात थोडासा. तर आपण प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून घेऊया. प्लॅस्टिकच्या पिशवीत कसं सांडत पण नाही आणि वजन पण नाही जास्त होत. तर आपल्याला वजनानं द्यायचं असल्यामुळे जेवढं हलकं असेल त्याच्यातच आपण भरून दिले. भरण्या पण हलक्याच आहे ते म्हणून त्याच्यामध्ये भरून दिले. तर माझ्याकडे ही पिशवी चांगली होती तर त्याच्यात भरून देते मी. हे सुंटुडा खूप टेस्टी चवीला झाला आहे बघा.
तर सुंटुड्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे आपल्या चॅनलवर, मेथीच्या लाडूचा टाकलेला आहे, आवळीच्या लाडूचा टाकलेला आहे, जाऊन बघा तुम्ही. तुम्हाला जरी बनवायचं असलं तर माझ्या रेसिपी आवडल्या तर मग तुम्ही पण बनवू शकता. तर अशा पद्धतीने पिशवीत आपण भरून घेऊया आणि वजन करूया. दीड किलो हिडो आपल्याला द्यायचा आहे सुंटुडा. मेथीचे लाडू झाले दीड किलो, सुंटुडा दीड किलो, आवळीचं लाडू चारशे ग्राम आणि तिच्या सासूचं लाडू आहे तर दीड किलो, दोन किलो लाडू असतील पण घरात ठेवलं ते अर्धा किलो जास्त होत्यात म्हणून. आणि दोन नंबरच्या मुलीच्या सासून दिल्यात आहे, तिचं पण वजन केलं तर तिनं पण एक किलो लाडू दिलेला आहे इथं. तर सर्वांचं लाडू आपण वजन करून ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण वजन करून भरण्या भरून ठेवलेलं आहे ते बघा. तर हे आपल्याला सगळं पाठवायचं आहे तिकडं. तो कुरलवाला घरी येतो बोललाय, आता येईलच, त्यांची ती पॅकिंग करून येणार आहे ते. तर कुरलवाला पण आलेला आहे आपला. कुरलचं काम कुरलवाला करायला लागला आहे. बॉक्स बनवून घेतला त्यानं, पुट्टा आणला होता त्याने, बॉक्स घरी बनवलं. आणि भरण्याला बघा कसं तो चिकटपट्टी अशा लावायला लागला आहे पटापट. त्यांना कसं माहिती असतं सगळं कसं पाठवायचं, सगळं पॅकिंग पॅकिंग कसं करायचं. दुसरं पण सामान आहे भरपूर, दुसरं काय मी तुम्हाला नाही दाखवलं. तर अशा पद्धतीनं सगळं सामान टाकलं आहे. तो बोलला की माझं मी पॅकिंग करतो, बॉक्सामध्ये सगळं भरण्यात ठेवलं आहे. त्या बॉक्स लगेच पॅक पण करून त्याचं तयारी झालेलं आहे. तर इकडे मी चहा ठेवला, त्याला आपण म्हणलं चहा पिऊन जा. संध्याकाळच्या पाच वाजले होते, तो पाच वाजता आलेला. त्याला जास्त तर साडेपाच वाजला, त्याचा अर्धा तास गेला इथं. पॅकिंग झाल्यानंतर तो बोलला की अजून दोन किलो बसते. आमचा अठरा किलो साडे अठरा किलो झालं होतं सामान, तर दोन किलो अजून बसेल, पण पैसे तर तेवढंच लागेल बोलला. काय देता द्या बोललं. तर आम्हाला वाटलं ज्वारीचं पीठ देऊ, आम्ही गव्हाचं पीठ देऊ, पण तो पीठ न्यायला तयार नव्हता, तूप पण न्यायला तयार नव्हता. मग लास्टला म्हटलं मुगाची डाळ दिली मी एक किलो, रवा दिला. मुगाची डाळ कशी देते तिला डिलिव्हर झाल्यावर वरण करून खाता येईल ना, आणि ती इकडली आपल्याकडली म्हणून मी दिली, पाठवली, त्याच्यामध्ये दिली. कुरिअरवाला सामान घेऊन गेला होता. अशा पद्धतीने सर्व लाडू मी दिलेले आहेत.